Welcome back to new vlog मित्रांनो. तर रेडी तर मी झालेलो आहे. वाजले सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. 7 वाजता पूर्ण रेडी होऊन तयार आहे आणि माझ्यासाठी नाश्ता हाफ फ्राय चपाती असणार आहे, तर ते घेऊन आता नाश्ता करून घेतो आणि लगेच निघणार आहे. बघू शकता. आणि काल खूप पाऊस होता, खूप पावसामुळं ट्रॅफिक खूप जाम झालेला होता. आणि काय सांगावं तुम्हाला, अजून आपल्या प्रत्येक रिक्षावाल्या भावांसाठी, कॅबवाल्या भावांसाठी खूप अवघड झालेलं. आता काही बॅड न्यूज असल्यासारखे बॅड न्यूज. सकाळ सकाळ तुम्हाला गुड न्यूज देण्यापेक्षा बॅड न्यूज द्यायला मला चांगलं नाही वाटत आहे. ठीक आहे, मला पण माझा ऑटो पडतो उठा के दे दो मुझे. ही रिक्षा आमची कोणाचीही नाही, क्रियांची आहे. है ना? धरा. आला नाश्ता? वा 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 वा, नाश्ता आणि दूध. चला मी नाश्ता करून घेतो, लवकरच गाडी काढू आता. चला चाललोय आता आम्ही. रिक्षा इथं आपली खाली लागलेली आहे, ह्याच्या ना ह्याच्या मागची. तर बघू. क्रियांश थांब थांब, अरे कवर वगैरे काढून देतो बघू. हे धर. आयला खूप मोठी चूक झाली राव. सकाळपासूनच सीएनजी बघतोय, सगळीकडे सीएनजी बघतोय, फुल लाईन आहे, एवढी मोठी लाईन आहे ना की काय 2-2 तास जाते त्याला, असं झालं आता मला. असं मित्रांनो काय सांगू तुम्हाला, धंदा पण करायचं मोड जाईल, एवढं मोठं सीएनजी लाईन आहे. आणि सकाळपासून धंदा, त्या सीएनजीच्या नादी धंदा पण नाही करता आला. सकाळपासून फक्त 400 रुपये धंदा केलोय. आणि आता बघितलं इथं तीन हत्ती चौकात तर एवढा मोठा लाईन आहे ना, कमसे कम ना 100 ते 100च्या वरच गाड्या लाईनीत उभारलेत. आता तिथं लाईनीत उभारलो तर कमसे कम 2-2.5 तास आरामशीर जातात. तर मला अजून थोडंसं आहे, तर इथून बघू धंद्याचं बघतो अजून थोडंसं वेळ होईल जेवणाच्या टायमापर्यंत कसं तरी करू. अजून 1-2 तास आहे, तर त्या 2 तासात थोडंसं धंदा करू. मग तवा पूर्ण एमटी व्हायला आलं ना तवाच आता गॅस भरू. तोवर आता थोडंसं कमी तर होईल धंदा, म्हणजे लाईन कमी होईल सगळीकडे. आता यापुढे अशी नाही चूक करणार. आपले आपले रात्री जाताना घरी जाताना जे टाकी फुल करायची तर करायची, काय एक ते 40-50 रुपयाचा गॅस सकाळपर्यंत उडला तरी पण चालेल, पण हे धंद्याची वाट पूर्ण लागून जाते आणि जे सकाळी उठून धंदा करायचा असतं ना, ते मूड पण निघून जाते भावांनो. त्यामुळे ना आता आता ते चूक नाही आता करायची. आता आज कसं तरी आज एक लास्ट, तर अजिबात चूक करणार आता. तर मित्रांनो, आत्ता पोचलोय पाषाणवरून. एक भाडं भेटलं होतं तुम्हाला, बघितलं, सांगितलं होतं पाषाणला चाललोय म्हणून. तर पाषाणवरून आता डायरेक्ट तळेगाव दाभाडे भेटलं आणि गॅस पण संपत आला होता. मला कस्टमरला बोललं, मॅडम होते, मॅडम म्हणलं 2 मिनिट गॅस भरून घेतो, कारण आपल्याकडे काटोकाट गॅस आहे. तर ठीक आहे बोलले मॅडम. मॅडम चांगले होते ते, तेवढं मस्त तेवढा सपोर्ट केला. तर आता जेवायला बसतो, जेवायला या मित्रांनो, जेवण करून घेतो आणि आपलं ऑन ड्युटीवर ठेवूनच जेवण करतोय, कारण आता इथनं आपल्याला रिटर्न हडपसरला जायचं आहे. तर हडपसर पर्यंत कसं जायचं आहे कसं नाही, आता ते महत्वाचं आहे आपल्याला. त्यामुळं आता ते ऑन करूनच ठेवतो, तो तसंच जेवण करून घेतो. जे भेटलं ते आपलं जवळजवळच पण भेटले तर त्या साईडला आपल्याला जायचंच आहे. ठीक आहे. तर आता हे भाडं होतं 474 रुपयाचं भाडं होतं मित्रांनो, 474 रुपयाचं. तर आता गॅसचे तर पैसे निघाले ते, आता जे धंदा होईल ते आपलं आजचा. ठीक आहे, चला मी जेवण करून घेतो, तोवर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शेवटी फायनली मित्रांनो जेवण ते झालं आणि रावेतचं भाडं बसलं. एक पिंपरे गुरुचं होतं ते बसलं नाही, 350च होतं. आता रावेतचं बसलं, रावेतलं तर जाऊया. ठीक आहे, चाललोय आता मी. ठीक आहे, बघू आता रावेतलं पोहोचल्यानंतर कुठलं बसतंय. तर मित्रांनो फायनली मी आलेला आहे. तर आता काय आहे बघू, गाडी तर लावून घेतलेली आहे सध्या, बघू आता आपलं सगळं. तर तळेगावमधून मित्रांनो लय भारी आलो, सगळीकडनं फिरत फिरत आलो खूपच. पिलू इकडे ये. पाषाण, एरंडे आणि कुर्तीतून खराडे, खराडेवरून मगरपट्टा, मगरपट्टावरून तर आता शेवटी आपल्या मांजरीला आलोय. तर चला आता पहिला आवरून घेतो, वर जाऊ, मग पुढचं बोलतो तुम्हाला कसं काय काय आजचा दिवस. तर मित्रांनो मी आता फ्रेश झालेला आहे, गाडी लावली खाली पार्किंगला. तर आता आमच्या क्रियांचं काय करायचं, क्रियांश तुझं हा सायकलला ना अनरेविंग करायचं आहे ना. वा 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 वा. तर चला मित्रांनो आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. आता जेवण ते करून घेतो. जेवण बघा आमचं चालू आहे, हे मस्त चपाती बनवत आहेत गरम गरम. इकडं भाजी सकाळची, इथं काय तूप, तूप बनवतेच, वा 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 वा. तर तूप बनवत आहे, ते नाही का उरलेलं साई वगैरे असतो सगळं साई कट्टा करून माझी बायको तूप घरीच बनवते.
तर हे काय अवतार केला रे घरचं? हा, काय चाललं तुझं? सायकल न्यू न्यू हा रायडर. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तर आवडला असेल आपला ब्लॉग तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच सपोर्ट करत राहा आपल्या रिक्षावाला गणेश भाऊला. ठीक आहे, चला भेटू, बाय.